मला माय न बाप न आत्मबंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू, तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुम्हाविन प्रार्थू कुणाला. या वाक्याची हुबेहूब प्रचिती देणारा आजचा शोभाताईंचा खूप म्हणजे खूप रोमांचक असा अनुभव आपण त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग स्वामी भक्तांनो, या ताईंच्या शब्दामध्ये अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक, अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, मी अहिल्यानगर येथील रहिवासी आहे. माझं नाव सौ शोभा जुंद्रे असं आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. तसे तर स्वामींनी आत्तापर्यंत खूप सारे अनुभव मला दिले आहेत. मी गेल्या 7 ते 8 वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आले. स्वामींच्या सेवेत येण्याचं कारण म्हणजे फार दुःख होतं, अडचणी होत्या. माझे आई वडील हे एक्सपायर झाले. त्यानंतर मला कुणाचाही आधार राहिला नाही. त्यामुळे कुणाचा तरी आधार मला मिळावा यासाठी मी स्वामींच्या सेवेमध्ये आले. अगोदर मी जी मोहटा देवी आहे तिचं खूप करायची, पण नंतर जेव्हा मला स्वामी भेटले त्यावेळेस मी पूर्णपणे स्वामींची कधी होऊन गेली हे मलाही कळालं नाही. मला 2 मुलं आहेत, मिस्टर आणि सासू सासरे, असं आमचं छोटंसं कुटुंब. मी जॉब करते, मिस्टरही जॉब करतात आणि सासूबाई घरी असतात. त्यामुळे मला जॉब करत असल्यामुळे फार वेळ मिळत नाही सेवा करायला, पण जशी जमेल तशी मी सेवा करत असते. सकाळची आरती, स्वामींची पूजा, त्यानंतर नामस्मरण आणि 3 अध्याय स्वामीचरित्राचे, एवढीच माझी सेवा असते. आणि त्यामध्ये स्वामी मला खूप भरभरून स्वामींनी मला दिला आहे. स्वामी भक्तांनो, मला पहिला अनुभव असा आला की ज्यावेळेस माझी खूप इच्छा होती 2017 साली अक्कलकोटला जाण्याची, प्रचंड तीव्र इच्छाशक्ती होती. जेव्हापासून माझी आई ही एक्सपायर झाली तेव्हापासून मी माहेरला गेलेली नव्हती. माझे जे भाऊ आहेत, एक भाऊ हा एक्सपायर झाला होता, कारण त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्या मेंदूला फार मार लागला, त्यामुळे तो गेला. त्यानंतर एका वर्षातच पुन्हा त्याचं वर्षश्राद्ध होत नाही तर दुसऱ्या भावाने फाशी घेतली, तोही गेला. आता मला माहेरी कोणीच राहिलं नव्हतं. मग माझं सर्व काही माझी आई स्वामी आईच होती. मी स्वामींनाच आई म्हणते. आज देखील मी स्वामी आई असं म्हणूनच हाक मारते. मला थोडं जरी दुःख संकट आलं तर मी स्वामी आई धावा असं म्हणते आणि खरंच स्वामी महाराज मला त्या संकटातून बाहेर काढतात. आणि तीव्र इच्छाशक्ती अक्कलकोटला जाण्याची. दिवाळीचा सण होता. आज एकदा असं मधी कधी नाही, पण दिवाळीला माझ्या आईची फार आठवण येते, कारण माझी आई ही फार तयारी करत असायची. मला यायचं म्हटलं की तिचे फार म्हणजे फार तयारी असायची.
त्यामुळे मला आईची फार आठवण येत होती की मला रडूच आवरत नव्हतं. आणि मिस्टरांना बोलले की मला अक्कलकोटला जायचं आहे, आता माझं माहेर तेच आहे, माझी आई तीच आहे, मला माझ्या आईला भेटण्यासाठी माझ्या माहेरी जायचं आहे, असं मी मिस्टरांना खूप रडली आणि बोलली. माझं रडणं बघून, माझ्या भावना बघून मिस्टर देखील म्हटले की आपण जाऊया, तू टेन्शन घेऊ नको. मग पैशाची सर्व मॅनेजमेंट वगैरे केली, आम्ही गाडी केली आणि अक्कलकोटला जाण्यासाठी निघालो. माझ्या रस्त्यामध्ये जाताना महाराजांचं नामस्मरण हे चालूच होतं, पण एक स्वामींना मागत होती की स्वामी, माहेरला लेक आल्यानंतर आई खूप आनंदी होते आणि मुलीसाठी छान अशी साडी घेते, तुम्ही मला साडी घेताल का, असं मी स्वामींना मनातले मनात म्हणत होती आणि रडत होती. स्वामींचं नामस्मरण चालू होतं. आम्ही अक्कलकोट येथे पोचलो, वटवृक्ष मंदिरामध्ये गेलो, तिथे दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर आम्ही चोळप्पा महाराजांच्या मठामध्ये गेलो. तिथे गेल्यानंतर खूप छान मला वाटत होतं, खूप सुख शांती समाधान वाटत होतं, एक वेगळंच चैतन्य तिथे वाटत होतं. आम्ही दर्शन घेतलं आणि तिथे बसलो. माझे मिस्टर आणि त्यांनी स्वामींच्या पादुकांचे वगैरे आम्ही सर्वांनी दर्शन घेतले. स्वामींनी वापरलेल्या पादुका, त्यांनी आंघोळ केल्यासाठी ते लागणारं तपेलं, ते त्यांनी डोक्यामध्ये घातलेलं, ते सर्व काही बघितलं, खूप छान वाटलं. आणि माझे मिस्टर आणि ते तिथेच थांबले आणि मी पुढे आले. जिथे ते औदुंबराचं वृक्ष आहे तिथे बसून मी हे करत होती, स्वामींचं नामस्मरण करत होती. स्वामी मला तुमच्या मांडीवर घ्या, आई कशी मांडीवर घेते तशी मला तुमच्या मांडीवर झोपायचं आहे, अशी नकळतपणे माझ्या मनामध्ये भावना तयार झाली. अश्रू खूप येत होते. तेवढ्यात काय झालं की समोरून एक बाई स्वामींसाठी एक अशी मोठी शॉल घेऊन आलेली होती आणि शॉल आणली आणि ती तिथे अर्पण केली. तेवढ्यात तिथले जे हे होते ते म्हटले की त्या ताईंना ती द्या, असं ते म्हटले. त्यावेळेस त्या ताई माझ्याकडे आल्या आणि म्हणे धरा तुम्हाला हे स्वामींनी दिलं आहे, त्या दादांनी सांगितलं की तुम्हाला द्यायचं. आता मी त्यांना ओळखत नाही, काहीच नाही, आणि मला का बरं स्वामींना आणलंय तर मला का बरं देताय, असं मला माझ्या मनामध्ये खूप सारे प्रश्न येऊ लागले. ती शाल इतकी सुंदर, इतकी मऊ, इतकी रेशमी होती ना की मग ही स्वामींसाठी आणली आणि मला का बरं देत आहे. मी त्यांना विचारण्यासाठी जाणार तोपर्यंत ते तिथून निघूनही गेले. त्यानंतर त्यांनी ती शाल मला दिली आणि मला माझ्या डोळ्यातून अश्रूच आवरत नव्हते. मी स्वामींना साडी मागितली होती आणि स्वामींना एक मायेचा पदर मला खरंच दिला होता. इतकी सुंदर शाल मी आत्तापर्यंत कधीच बघितली नाही, एवढी सुंदर शाल होती आणि ते मलाच का बरं दिली त्यांनी सांगितलं. आणि ते नंतर कुठे गेले म्हणजे प्रत्यक्षात स्वामी महाराज तिथे आले होते आणि त्यांनी ती शाल मला दिली, त्या ताईंना द्यायला लावली. त्या यांच्या रूपामध्ये येऊन ती शाल मला मिळाली. त्यानंतर मग असंच आम्ही परत आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. खूप छान वाटलं, खूप छान दर्शन झाले, खरंच माहेरला गेल्यासारखं वाटलं आणि आईला भेटल्यासारखं वाटलं. मग स्वामींची तेथून मूर्ती वगैरेही घेऊन आले. सर्व काही सामान वगैरे जे पाहिजे होतं मला सेवेसाठी ते सर्व काही मी तिथून घेऊन आले, घरी आले. आणि एक इच्छा राहिली म्हटलं स्वामी की मला तुमच्या मांडीवरती झोपायचं होतं, ती इच्छा तुम्ही माझी पूर्ण केलीच नाही, असं मी स्वामी आई म्हटले आणि त्यांच्या फोटो धरून खूप रडत होते. मला काय झालं होतं मलाच कळत नव्हतं. मला माझ्या आईची प्रचंड आठवण येत होती. सर्वांचे ते मोबाईलवरती आईचे स्टेटस बघून तर आणखीन मला रडू येत होतं. तेवढ्यात काय झालं स्वामी भक्तांनो, गुरुपौर्णिमेचा दिवस होता. त्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी माझ्या मोबाईलमध्ये सकाळ सकाळ उठलं, मी बघितलं, सर्वप्रथम मी स्वामींना बघत असते आणि त्या दिवशी मी बघितलं तर माझ्यापुढे एक पोस्ट आली होती. मीच सर्वांची आई, मीच सर्वांचा बाप, मीच सर्वांचा बंधू, माझ्यामध्ये सर्व आहे, कुठे जाण्याची गरज नाही. असं ज्यावेळेस ते आलं त्यावेळेस मला खूप म्हणजे खूप भरून पावल्यासारखं वाटलं. आणि त्यावेळेस काय झालं तर स्वामी भक्तांनो की मी एका ठिकाणी प्लॉट घ्यायचं ठरवलं होतं, पण त्या प्लॉटची किंमत होती 4.5 लाख रुपये. माझ्याकडे एवढी किंमत नव्हती की मी तिथे ती किंमत देऊ शकत होती. माझ्याकडे जे दागिने होते तेवढाच माझ्याकडे पर्याय होता, कारण जे घर आम्ही राहत होतो ते घर आम्हाला विकायचं होतं, पण त्या घराची किंमत फार काही येतच नव्हती. सर्वजण 15 ते 16 लाखाच्या पुढे बोलतच नव्हते. एवढं मोठं घर आणि एवढ्या कमी किमतीत जायचं, मला असं खूप वाईट वाटायचं की नाही, एवढं कष्टाने हे केलेलं कसं हे करायचं. मग मी काय केलं की मठामध्ये गेली. मठात गेली आणि मी 2-3 सोनाराकडे अगोदर ते दागिने घेऊन गेली होती. तर सर्वजण म्हणत होते की याचे 3.5 लाख रुपये तुम्हाला मिळतील म्हणून. मग मी स्वामींकडे गेली मठात, स्वामीं तो डब्बा घेतला, स्वामींच्या चरणाजवळ ठेवला आणि स्वामींना म्हटलं, हे बघा स्वामी, तुमच्या इच्छेनेच मी जागा घेत आहे, तुमची इच्छा आहे म्हणून हा प्लॉट घेत आहे. हा प्लॉट मला घ्यायचा आहे, पण माझ्याकडे पैसे नाही. सर्वजण 3.5 लाख म्हणत आहेत, पण मला 4.5 लाखाची गरज आहे. आता तुम्हीच काहीतरी चमत्कार करा, तुम्हीच काहीतरी करा आणि मला 4.5 लाख रुपये या दागिन्याचे मिळवून द्या, असं म्हणून स्वामींना मुजरा केला. त्यानंतर मी सोनाराकडे गेले. तिकडून प्लॉटवाल्याचा मला फोन येत होता, तुम्ही कधी येत आहे, कधी येत आहे. तर मी म्हटले, हे बघा दादा, मी सोनाराच्या दुकानात आले आहे, मला दागिने द्यायचे आणि मग मी तुमच्याकडे येते म्हटलं, असं त्यांना म्हटलं. आणि प्रचंड त्या दिवशी त्या दुकानामध्ये गर्दी होती. मग तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर मग मला त्यांनी सांगितलं की माझे जे कानातले होते ते कानातले आणि मिनी गंठण मला तसंच त्यांनी मागे दिलं आणि जे बाकीचे सोनं होतं ते मोजलं तर त्याचे 4.5 लाख रुपये येतील असं सांगितलं. हे शब्द ऐकल्यानंतर मला तर माझ्या कानांवरती विश्वासच बसत नव्हता, कारण अगोदर 2-3 जणांनी मला 3.5 लाखच सांगितले, शिवाय त्यामध्ये गंठनही होतं, मग एवढा फरक कसा पडू शकतो असं वाटलं. पण मग म्हटलं हे स्वामींनीच केलं आहे. मग मला त्यांनी 4.5 लाख रुपये दिले. तो प्लॉटची रजिस्ट्री झाली. आता त्यामध्ये काय झालं, की मग पुन्हा घराला गिऱ्हाईक येतच होतं, पण पैसे काही वाढत नव्हते. मग स्वामींना पुन्हा मी काय केलं, मठात गेली, गुरुवार होता, श्रीफळ, खडीसाखर, 11 रुपये फूल घेतलं. स्वामींना विनंती केली, स्वामी मला हे घराची किंमत छान येऊ द्या आणि दुसरीकडे कुठेतरी छान घर आपल्याला आता बघायचं आहे, मला तुमच्या घरामध्ये राहायला यायचं आहे, माझं इथं काहीच नाही, जोपर्यंत इथं राहायचं आहे तोपर्यंत तुमच्या घरामध्ये मला राहायचं आहे असं म्हटलं. आणि त्यानंतर श्रीफळ स्वामींना अर्पण केलं. आणि काय आश्चर्य स्वामी भक्तांनो, 8 दिवसामध्येच माझं ते घर, जे घर 16-17 लाखाला मागत होते, एक असं गिऱ्हाईक आलं, मी त्यांना 25 लाख रुपये सांगितले आणि आमचं माझा सौदा हा 24,11,000मध्ये फिक्स झाला. 24 लाख रुपये मला त्या घराचे आले, खूप आनंद झाला. आता घर शोधायचं होतं आणि जे घर होतं ते रेंटने दिलेलं होतं, कारण वर 3 रूम होत्या, खाली 3 रूम होत्या आणि 2 मुलं असल्यामुळे मला दोघांची सोय बघायची होती, दोघांची सोय करायची होती, असं घर मला बघायचं होतं. जसं आपण रेंटनी राहण्यासाठी घर बघतो तसं मी रोज ऑफिसमधून यायचे आणि घर शोधण्यासाठी जायचे, पण मला कुठेच असं छान असं घर मिळत नव्हतं. घर मिळतच नव्हतं. खूप छोट्या छोट्या रूम असायच्या, आवडत नसायचं, निगेटिव्हिटी तिथे असं जाणवायची, त्यामुळे खूप वाईट वाटायचं. आणि आता काय करायचं, आता आपल्याला जर घर भेटलं तर ठीक आहे, आणि जर आता ह्याचंही घर जाणार आहे. त्यांनी 6 महिन्याची बोली केली होती, 1 लाख रुपये विसर दिला होता आणि 6 महिन्यामध्ये आम्ही तुमचं घर घेऊ असं त्यांनी सांगितलं होतं, तोपर्यंत तुम्ही राहा. आता 6 महिन्याच्या आतमध्ये घर शोधायचं होतं. स्वामींना खूप विनंती करत होते की स्वामी तुम्हीच आता काहीतरी करा. जवळपास 5 महिन्याचा कालावधी निघून गेला. त्यानंतर माझे मिस्टर कधीही घर बघायला येत नव्हते. तो वार होता गुरुवारचा, दुपारची वेळ होती, आम्ही लवकरच घरी आलेलो होतो. तर मिस्टर म्हटले की त्या एरियामध्ये एक घर आहे, माझ्या मित्राने सांगितलं चल आपण तिथे जाऊन बघून येऊया असं म्हटले आणि आम्ही ते घर बघायला गेलो. आम्हाला ते घर काही आवडलं नाही, म्हटलं नको हे. तर त्यावेळेस मिस्टर काय म्हटले की इथे माझी एक मैत्रीण राहते, आपण तिच्याकडे जाऊया. मग तिचं आम्ही इतरांना विचारत विचारत ही व्यक्ती कुठे राहते असं विचारत विचारत आम्ही तिच्या घरापर्यंत गेलो. तिच्या घरी चहा वगैरे घेतला. तर ती म्हणे तुम्ही इकडे कसे आले काय असा विषय निघाला. तर तिला सांगितलं की आम्ही घर बघण्यासाठी इथे आलो आहे. तर ती म्हणे आमच्या समोरचं घर विक्रीसाठी आहे, एकदा बघून घ्या असं ती म्हटली. त्यावेळेस मग आम्ही घर बघायला गेलो. माझ्या मिस्टरांनाही आणि मलाही फार घर आवडलं, पण मी म्हटलं ह्या घराची किंमत फार असेल, कारण खाली मोकळा स्पेस भरपूर होता, वॉशिंग एरिया खूप मोठा होता, हॉल म्हणजे ज्या रूम होत्या त्याही मोठ्या होत्या, खाली 3 रूम, वरती 4 रूम आणि टॉयलेट बाथरूम आणि गॅलरी, त्यानंतर पोर्च सर्व काही खूप छान होतं. मी म्हटलं ह्या घराची किंमत फार असेल म्हटलं, आपल्याला कसं मिळणार? तर त्या म्हटल्या की हो, ते 35 लाख रुपये सांगत आहे. आता खूप धसका बसला, आपल्याकडं तर एवढे पैसे नाही, घर तर आता आवडलं आहे, आपल्याकडं तर 24च लाख रुपये आहे, तर कसं होणार? मग आम्ही जे घराचे ते मालक होते त्यांना कॉल वगैरे केला की आपण बैठक घेऊया, ते घर आम्हाला म्हणजे आवडलं आणि घ्यायचं आहे असं म्हटलं. तर सर्वांनी बैठक वगैरे घेतली. तर ते 35 लाखाच्या खाली म्हणजे येतच नव्हते. त्यांची जे पाहुणे होते, त्या ताईंचे पाहुणे होते, ते त्यांना 30 लाखाला मागून गेलेले होते, तरी त्यांनी ते दिलेलं नव्हतं. आता कसं होणार? सर्व काही स्वामींवरती सोडून दिलं होतं. जोपर्यंत बैठक चालू होती तोपर्यंत तारक मंत्र हा चालू होता, महाराजांचा धावा चालू होता. तुमचं घर आहे, तुमची इच्छा आहे, म्हणून मला तुम्ही हे तुम्हीच दाखवलं आहे, आता तुम्हीच काहीतरी करा असं म्हणत मी होती. आणि महाराजांच्या तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे स्वामी भक्तांनो, खरंच. त्यांनी 27 लाखामध्ये ही डील आमची फिक्स झाली. 27 लाखामध्ये जे 30 लाखाला मागितलं ते दिलं नाही, 27 लाखाला आम्हाला ते घर मिळालं. पण आता आमच्याकडे 24च लाख रुपये होते, 3 लाख रुपये कुठून आणायचे हाही खूप मोठा प्रश्न होता. आणि 5 महिन्यामध्ये मला जवळपास माझ्याकडे 1.5 लाख रुपये हे जमा झालेले होते. 1.5 लाख रुपये कमी पडले. आणि जे स्वामींचं नियोजन हे अगोदरपासूनच होतं हे घर घेण्याचं, कारण माझं जे मिनीगंठन स्वामींनी ठेवलं होतं, आता ह्यावेळेस मी ते मिनीगंठन मोडलं आणि ते 1.5 लाख रुपये जमा केले. त्यानंतर आम्ही ते घर घेतलं. सर्वजण आजही म्हणतात की तुम्हाला एवढ्या स्वस्त हे घर कसं भेटलं, हे भेटणं शक्यच नव्हतं. तर मी म्हटलं हे सर्व माझ्या स्वामींची कृपा आहे. स्वामींनी हे अशक्य असणारी गोष्ट शक्य केली आहे. माझ्या 2 मुलांची सोय झाली, स्वामींनी खूप छान केलं. आणि आता माझी खूप इच्छा होती की स्वामींनी माझ्या घरी यावं, म्हणजे स्वामींच्या घरात एकदा स्वामी येऊन गेले हे स्वामींनी मला दाखवावं, असं खूप खूप म्हणजे खूप इच्छा होती माझी. आणि स्वामी भक्तांनो, आम्ही ज्यावेळेस वास्तुशांती केली त्यावेळेस स्वामींनी पहिलं पाऊल ठेवावं अशी खूप इच्छा होती. आणि काय आश्चर्य स्वामी भक्तांनो, तसंच घडलं. प्रत्यक्षात स्वामी महाराज आले. पण आपण खूप वेडे असतो, आपल्याला ते कळत नाही. ज्या चुका मी केल्या त्या चुका तुम्ही करू नका, यासाठी हे मी तुम्हाला सांगते. जो वास्तुशांतीच्या आदल्या दिवशी सर्व तयारी चालू असताना एक इतकी गोरीपान व्यक्ती, इतकी गोरीपान म्हणजे त्याच्या आतमधली स्किन दिसत होती, इतकी गोरी व्यक्ती, लांब उंच अशी छान, इतकी सुंदर, इतकी तेजस्वी व्यक्ती, आमची त्यांची काहीच ओळख नाही. ते आमच्या घरी आले आणि घरी आल्यानंतर आम्हाला काय वाटलं की ज्यांचं हे घर आहे त्यांचे कुणीतरी असतील म्हणून ते आले असतील. मग त्यांना मग आम्ही मग ते मग त्यांनी सर्व घरामध्ये ते फिरले, घरात फिरले आणि मग आल्यानंतर ते माझ्याशी बोलले की बरी आहेस का, असं तसं. मी म्हटलं मी तुम्हाला ओळखलं नाही. तर म्हणे तू कशी ओळखशील म्हणे, तुला आता आठवण राहिली नाही असं म्हटलं. मी नाही, तुम्हाला ओळखलंच नाही, कोण आहे काय. तर म्हणे आम्ही जे ज्यांचं घर तुम्ही घेतलं त्यांचे पाहुणे आहे, आम्ही हे घर बघायला आलो होतो पण त्यांनी आम्हाला दिलं नाही असं ते म्हटले. आणि त्यांचं बोलणं काही कळतच नव्हतं. एकदा असे कोढ्यात बोलायचे, दुसऱ्या वेळेस असे सरळ बोलायचे, तर काहीच कळलं नव्हतं. त्यांनी चहा वगैरे काहीच घेतला नाही, फक्त मी म्हटलं तसं जाऊ नका, तुम्ही काहीतरी घ्या असं म्हटलं. आणि त्यांनी येल्लो कलरचा पेढा, मला येल्लो कलरचा पेढा दे असं म्हटले आणि मी जातो असं म्हटले आणि ते निघून गेले. ज्यावेळेस ते निघून गेले त्यावेळेस असं वाटलं की नाही, ते प्रत्यक्षात स्वामी महाराज होते, कारण स्वामींना येल्लो पेढे फार आवडतात. आणि त्यांनी सांगितलं की तू मला ओळखलं नाहीस. त्यावेळेस मला खूप रडायला यायला लागलं की स्वामी सर्व घरामध्ये फिरले, माझी ही देखील इच्छा स्वामींनी पूर्ण केली, प्रत्यक्षात स्वामी महाराज आले. आणि त्यांचा मी एक फोटो देखील काढून ठेवला होता स्वामी भक्तांनो, तो फोटोही तुम्हाला मी शेअर करते. तुम्ही बघा किती तेज त्यांच्या चेहऱ्यावरती आहे. स्वामी भक्तांनो, खरंच अंतकरणापासून जर स्वामींना काही मागितलं ना तर ते देताच. आपली आई, बंधू, सखा सर्व काही ते आहे. आज माझं आयुष्य स्वामींनी खूप फुलासारखं भरून दिलं आहे स्वामींनी मला. स्वामींची आता एकच स्वामींचरणी प्रार्थना आहे की स्वामी, मला तुमच्या चरणापासून लांब जाण्याची बुद्धी कधीच देऊ नका. माझ्यावरती कितीही संकट येऊ, कितीही दुःख येऊ, फक्त मला तुमच्या चरणाचा दास बनवून ठेवा. माझ्या मुखामध्ये तुमचं नाव असू द्या आणि माझ्याकडून नवीन सेवेकरी घडले जाऊ द्या, एवढीच तुमच्या चरणी प्रार्थना आहे. स्वामी भक्तांनो, असा माझा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचे. तुम्हाला हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.